महायुतीतल्या तिन्ही पक्षांमध्ये सध्या जागा वाटपावरून रस्सीखेच चालू आहे. जागा वाटपाबाबत ज्या बातम्या आणि आकडेवारी समोर येत आहे त्यावरून शिवसेनेच्या गोटात संतापाचं वातावरण असल्याचं दिसत आहे. शिवसेनेच्या शिंदे गटातील नेते रामदास कदम यांनी देखील भाजपावरील त्यांचा संताप व्यक्त केला आहे. अशातच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांकडून माझ्या मुलाला हेतुपुरस्सर त्रास दिला जातोय असा आरोप शिंदे गटातील नेते रामदास कदम यांनी केला आहे. कदम म्हणाले, भाजपाने केसाने गळा कापू नये, अन्यथा माझं नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवावं. रामदास कदम म्हणाले, महाराष्ट्र भाजपा जे काही करत आहे ते अतिशय घृणास्पद आहे. त्यामुळे माझी प्रामाणिक इच्छा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, त्यांचे कान पकडले पाहिजेत. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा आहे, परंतु जे लोक तुमच्यावर विश्वास ठेवून आले आहेत त्यांचा केसाने गळा कापू नका. असं केल्यास भाजपाकडून लोकांमध्ये एक वेगळा संदेश जाईल, याचं भान त्यांनी ठेवायला हवं. आपल्यातील संबंधाबाबत लोकांमध्ये चुकीचा संदेश जाऊ नये याचं भान भाजपाच्या काही लोकांना असणं आवश्यक आहे. शिंदे गटातील नेते म्हणाले, 2009मध्ये आमची आणि भाजपाची युती असूनही भाजपाने मला गुहागरच्या विधानसभा निवडणुकीत पाडलं हे वास्तव आहे. आता माझ्या मुलाच्या मतदारसंघात बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि त्यांचे कार्यकर्ते त्रास देत आहेत. स्थानिक आमदार योगेश कदम यांना बाजूला ठेवून त्यांच्याच मतदारसंघात विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन केली जात आहेत. स्थानिक आमदाराला त्रास देत आहेत. हे सगळं हेतुपुरस्सर चाललं आहे. असं असेल तर भविष्यात भाजपावर कोणी विश्वास ठेवणार नाही, याची भाजपच्या वरिष्ठ पातळीवर दखल घेतली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. रामदास कदम म्हणाले, आम्ही म्हणजे शिंदे गट मोदी आणि शहांकडे बघून इथे NDAमध्ये आलो आहे. मागील निवडणुकीत काय झालं याचं मला माहीत नाही, परंतु पुन्हा एकदा आमचा विश्वासघात झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवा.